नमस्कार सर्वांना, Harshuchi mammy या चॅनलवर तुमचं सर्वांचे मनपूर्वक स्वागत. तर आम्ही चाललो आहे चौघंजणे माझ्या माहेरी. तर हर्षूला घरीच ठेवलं आहे, म्हणजे शाळेत गेलेली ती आणि आम्ही चौघंजणं चाललो आहे माझ्या माहेरी. तर रक्षाबंधन आहे, त्याच्यामुळे मी चालले. आणि रक्षाबंधन सोमवारचं होतं, पण सोमवारी काही कारणामुळे जाणं नाही झालं, तर मग मी गुरुवारी चालले. तर आता हर्षू दीदी आणि दादू आणि तिचे पप्पा चालले, तर हर्षू शाळेत गेली. तर चला मग आता इथे आलो आहे आम्ही शेकट्यामध्ये. तर तिथे घ्यायची होती केळी. तर तिथे हर्षूच्या पप्पाने केळी घेतली एक डझन. आणि माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब, कमेंट्स नक्कीच करा. तरी बघा इथे दादू चष्मा घालून मस्त बोलतोय. दादूला केळी चालत नाही, तो म्हणे केळी नाही घ्यायची. तर आता आम्ही आलो इथे राखी घेण्यासाठी. तर हे बघा मस्त अशा छान छान राखी होत्या.
केवढ्याला ती?
ते खिस
तर मी मला जी आवडली तेच घेतल्या.
काय नाही रे?
हा घ्या, चार द्या, चार.
तर हे बघा किती छान मस्त आकाशी कलरची राखी आहे आणि मस्त असं छोट्याशा नाजूक छान अशा दिसायला पण छान राख्या होत्या.
चार द्या. चार लागत्या.
तर आता कोणीतरी राखी पसंत करायचं आणि घ्यायच्याच.
चार चार घ्यायचे बाप्पा. तुम्हाला मला
तर आता इथे आम्ही राखी वगैरे घेतले, आता निघलोय घरी.
दादा थार पाय थार नाही.
बैस बैस.
आता ते जाताना आहे ना स्वीट घ्यायचं होतं. स्वीटमध्ये आम्ही मस्त इथे पेढे घेतले.
हा तर हे केळं
काय
तर दादूच्या पसंतीनेच पेढे घेतले,
मग प्रश्न.
हास कोण?
दादू जसं म्हणला तसंच घेतले. तर हे बघा किती मस्त असं छान स्वीट होतं.
हे दाखव नाही.
तर दादू जे म्हणलं तेच घेतलं, त्याला पेढा खूप आवडतो. तर इथे आम्ही पेढेच घेतलेत.
अ पप्पा, पप्पा, हे बॉक्स ना.
तर इथे भरपूर अशा प्रकारचे पेढे होते.
काजू कतली.
तर आम्हाला पेढे आवडते, तर दादूला पेढेच घेतलेत. मस्त असं छान दुकान आहे.
फरसान तुला कितीला आहे?
करमाळामधून घेतले मी पेढे.
जाऊन दे वर्ष वर्षाला नेतोय कुठं नेतोय कोण खायला मधात
रक्षाबंधन भाऊबीज म्हणलं का तर ओवाळणीसाठी स्वीटच नेणं पडतं गोडमध्ये.
काय घेतलं?
झालं का?
तर चला मग आता आली आहे माझं माहेर. तर हे बघा इथे ग्रामपंचायत गांधेली असं लिहिलेलं आहे कमानीवरती नाव आणि सगळ्यांचं स्वागत केलंय.
मम्मा कोणतं आनंद वाटिका काय त्यांचं नाव? मन्नू शेख.
तरी म्हणलं व्हिडिओ कर आता अशी.
पहिल्या येणार आहे म्हणा.
हम्म.
पाहिलं ना, ते डोंगर दाखवतो बारक बाबाचा.
शाळा बांधून एवढी माझ्या लहानपणीची आठवण.
भारी डोंगर पाहिजे.
कोणी म्हणजे डोंगरला काय किती ना.
डोंगर लय भारी नाही डोंगर.
मम्मी, जसं थांबलं तसं असं वाटतं डोंगर मागं मागं चाललाय ना. पळत पळत गांधीली पुरे डोंगर.
जे आपण राहत नव्हतं ते इकून जाय ना, इकून जाय. ए पोरी, दादे मागं जाय ना.
आणि कोण काय करू?
निघाला. अयो माय, दादा कसं बाप्पा, बरे आहे का दादो?
नाही नाही, ते गेला असता तो बाहेर होता. काय म्हणतो? हा, कोण आलं?
झालं त्यात जेवण. प्लास्टर चालू खरी. हा का?
बर.
प्लास्टर चालू केलं काय?
एक बी व्हायना ते चार रूमा झाल्या पाच रूमा.
पाठीमागं झाला का प्लास्टर चालू? निसर्गाच्या चालू मग इथं घरी. तर हे बघा, मस्त असं घराचं काम चालू आहे. तर आता प्लास्टर पण चालू आहे. लग्नाचे व्हिडिओ करून देतो का नाही काय माहिती पोरगा. दोन्ही करते स्वयंपाक. तर हे बघा. प्यायचे का नाही?
मला गेली चहा.
नाही प्यायचे ते.
पुढे खाऊन आले ते आला फिरून तुम्ही.
बाबा लवकर व्हिडिओ देतात. ओ, झालं तुम्हाला चहा? बाई, त्यात उठ. जरा नाही चहा.
जरा.
नाही रे दादू. दादू आहे, दादू. तेवढा कप आहे, देऊ आपल्या कप आहे, देऊ.
कोणता ग?
दोन नाही यात घे, बसला असता.
एकच लागत मला, एक तरी टाकायचं ना.
माझ्या आईचं घर एक रूम छोटी असल्यामुळे, पसारा जादा असल्यामुळे खूप एकाच जागी खूप मोठं पसारा ठेवलेलं आहे. बघा, मी तुम्हाला माझी आई दाखवते.
मोठे भाऊचा फोन.
हे बघा माझी आई काय करते. आई आई भजे तळवती आहे, हे बघा. आई आता भजे तळणार आहे, आधी पापड तळणार आहे. लय अडचणीत जाऊन व्हिडिओ बी करताना नाही.
आता अंधार अंधार येऊ राहिला, कोण कोण करा. एकच मिनिट थांबा. हे इडेचं चालू आहे ना उद्घाटन, पेड्याचं उद्घाटन.
करा उद्घाटन.
ते दादा ऐकू राहिला का?
दादा काय जमतो, चला नाही तुम्ही.
वाटले मला पाहिजे काही ना काही.
कुठे मांडव जागाच नाही बसायला.
मस्त पेढ्यावर रे आता पाहिजे आलं पण.
थांब मोजून दी.
ए,
अर्धा काय सावकार आहे.
कोणती इथं मम्मीने मस्त असे पापड तळू लागले. मम्मी मस्त असे भजे केले तरी बघा. गरमागरम भजे. भजे गरमागरम.
इकडं
खारट झाली आता. काय झाले?
भारी.
काय झालं दादू? मुलं बाहेर झालं ना, कुरकुरीत झाल्या. लाईट पाहिजे इकडं. बाजरी भाकर आहे खायला पापडा. दिदे, दूध ठेवून दे फ्रीजमध्ये. कोणता काय तुम्ही? अरे मी काय डबा आ यायला पूर्ण डबा नेम पुरण द्यायला हाट मी तिथे. कोणतं आहे मम्मी? पोळ्याचा का? अरे दादू लाव तर दादू तर लाव. इथं मस्त असं पुरण करून ठेवलं होतं मम्मी ते बघा. मस्त असं छान पुरण. मिरच्याला द्यायचं का? मिठाचं कुठं आहे मी ती? मिठाचं कुठं आहे? दे ग मी आणखीन. तिथे आवाज सगळा मी याच्यामध्ये व्हिडिओ कॉपीराईट पडन.
वाव, कसला?
किती राहिले मी? किती राहिले? हा, भजे का?
रात्रीच घालले. हा, म्हणजे रात्रीच घालले.
कुठून आणले तुम्हाला भजे? हो.
बंद कर ना, बंद कर ना.
कोणतं हे का? हो का?
जवळ होतं का कोण नाही केलं आता पोळा झाडू आली, झाडू आली. कोण नाही काय केलं, बोलली नाही आता फोन करते.
बरं आहे लांब. जवळ काय काम?
गेला.
कोणी? हॅलो, हा, जेवण झालं, चक्कर मारून आलो, गायला भाकर देऊन आलो. तू येत होती ना? बरं, मग त्याचं बरं नाही का अजून? रात्रीच होतं बदल उतरले असेल. अरे मग बरं बरं बरं, मग दवाखान्यात का नेलतं का? नाही ते तापच म्हणलं बेकार बाबा जायचं ना.
येईन मला मी भैया तुला भेटायला.
हा.
भैया मी येईन मला भेटायला.
मम्मी मी येईन मग.
बापरे.
मम्मी मी येईन म्हणलं मग तुला भेटायला.
चला, जायचं ना.
हो.
पूजा करायची.
आम्ही काय नाही तुला काय कर माझं तो म्हणजे ताप आहे त्याला मग काय आहे?
किती काय
मग कधी येशील तू?
नाही, पाणी घे.
हा.
बरं नाही.
रात्री 10 महिने कढी आणली होती.
हो.
तिकडून कढी आणली होती रात्री, पोळ्या खीर आणली होती, तेच खाल्लं मी.
पूजा नाही ना आपल्या तिकडे धर, इथं व्हिडिओ काढा तर.
हा, पुढंच घे, पुढंच घे व्हिडिओ. मला बी घे थोडासा.
शिरखुर्मा यो.
कधी सण भाऊ जमलं का?
शिरखुर्मा.
दादा सावली सोड.
शिरखुर्मा.
मग अरे बापरे, कुठं आले?
धरे काम आहे, हा?
येऊ मग आम्ही, हा?
का मायला बाहेर गाडी मग मी आहो
मग टाकते.
गाडीवर.
साधा येणार रे दादू.
मला आवडत.
दिलं ते ना घेऊन
अरे ते कुठं काम करा आणि
मग कोण खाईन मग हे वांग घेतलं म्या.
मी खाईन. मी ती फोड का त्याच्यात मधली.
आता नाही मग 2 महिने म्हणतो आपलं घर बी होतं तयार.
टाक ना गाजू, मला तिखटच खायचं मला.
ए, मग तू खायली ना पुढं.
हो.
खाय ना.
त्याला पाय.
स्वयंपाक केलाय तर हे बघा मस्त असं जेवण.
शिरखुर्मा.
हा हा.
हे बघा इथं मस्त मी ना जेवण केलंय. वांग्याची भाजी ते दादा बाजूला अंदर सांग.
धर देतो.
आधी पोळी ना.
तर इथं वांग्यासोबत भाजी, तर शिरा आणि भजी आणि ही पुरणाची पोळी. हे बघा मस्त असं छान पुरण आहे. मस्त असं छान.
मी मग ते मी पंजाब नॅशनल बँकेत पैसे घे, मग ते पैसे करायचे नाही आले का? माहेर गेली का? पुसून दे जाऊन.
तर आता इथे माझी मम्मी ओवत आहे पोत. तर इथे माझं मणी डोरलं होतं आणि ती पोत तुटून गेली होती. मग माझ्या मम्मीकडूनच मी पोत ओवून घेतली. मम्मीला ना माझ्या बऱ्याच प्रकारच्या अशा पोती ओवता येतात. तर माझी छोटीशी गळ्याला चिटकून अशी छोटी पोत गाठून घेतली मी मम्मीकडून. तर हे बघा मस्त अशी छान पोत गाठते. तर आता इथं माझा भाचा आला होता आणि
बापरे. कोण आहे, कोण आहे? हिडं टाकला त्याला. चाल ना भाऊ.
आणि कूलर चालू असल्यामुळे थोडासा व्हिडिओमध्ये आवाज आलेला, तर थोडंसं इग्नोर करा. तर इथे माझ्या काकू बोलत होत्या आम्हाला.
हा, माईला बोलून दे.
आमचा भाचा आहे.
बाई का भात घालीन.
आणि तो माझ्याकडे यायला लाजत होता. तर चला मग आता मी आले.
हे बघा माझ्या आईचं घर आहे.
मम्मीचं घराचं काम चालू आहे. तर तुम्हाला नंतर दुसऱ्या वेळेस गेलं की आणखी काम दाखवते. तिथपर्यंत काम आलेलं आहे आणि प्लास्टर चालू आहे खाली आणि वरती स्लॅब पडत आहे.
मग काय करते?
तर मी गेले होते गावामध्ये आणि गावामध्ये मस्त असं छान दिव्य भव्य अहिल्याबाई होळकरचं मंदिर आहे. तर मस्त असं छान पुतळा केला आहे मंदिरात आलं पुतळा. तर इथे बाळूमामाचा पण फोटो आहे. तर अहिल्याबाई होळकरचं खूप छान असं मंदिर आहे. आम्ही आणि माझी मोठी दिदी आम्ही वरती मंदिरात पुतळ्यावरती गेलो होतो. तर हे बघा इथे तर मस्त असे 2-3 फोटो पण काढले.
आणि गावामध्ये चाललो आहे तर गावामध्ये खूप छान असे. तर आता आम्ही इथे चाललो होतो गावामध्ये आणि अहिल्याबाई होळकरचं मंदिर तुम्ही तर बघितलंच. मंदिरच येते माझ्या तोंडात. तर पुतळा आहे तो, तर खूप छान मस्त असा पुतळा उभारलेला आहे. आणि गावामध्ये गेल्याच्या नंतर असे व्हिडिओ शूट केला मी थोडासा. तर हे बघा, माझ्या माहेर म्हणजे गावातली जे घर आहे ते फोटो शूट व्हिडिओ शूट केला मी. तर दीदी, मी आणि माझी मम्मी चालले कपडे बघायला. तर हे बघा, छान असे मस्त बिल्डिंगी बांधल्यात आणि छान आहे गावातलं वातावरण. तर भरपूर अशा बिल्डिंग बांधकाम चालू होतं. तर हे बघा, इथे पण बांधकाम चालू आहे. आणि आपल्या माहेर म्हटलं का तर खरंच खूप छान आणि खरं जर म्हटलं तर जुन्या आठवणी ताज्या होतात. आपण लग्नाच्या अगोदर लहानचं मोठं माहेरीच होतो, तर खूप तो पहिला दिवस आठवले की तर खरंच खूप छान वाटतं. आता इथे आले शिवाजी महाराजांचा पुतळा. तर शिवाजी महाराजांचा पुतळा पण खूप छान मस्त आहे. तर आता आम्ही इकडे गिरणीत येत होते, तर माझ्या मोठ्या दीदीला सांगत होते का मला इकडं इथपर्यंत गिरणीत येणं पडत होतं. तर हे बघा, आणखीनच पुढं थोडंसं आलं तर इथे पण घर बांधायचं काम चालू आहे. तर असे भरपूर घरं बांधायचं चालू आहे का. आणि जे काही जुनं होतं ते काही आता जुन्यासारखं राहिलं नाही, सगळं असं बदलच होत चाललं आहे. तर नवीन नवीन घरं पाहण्यात येते. तर हे बघा, आता आले आणि एकदम जुनं असं 100 वर्ष तरी पूर्ण झाले असं. तर हे दगडाचं घर आता तुम्हाला मी दाखवते. तर इथे नारळाच्या झाडापाशी माझी बेस्ट फ्रेंड होती रुपाली नावाची. तर माझ्या मोठ्या मुलीला मी दीदीला दाखवत होते, ते इथं माझ्या मैत्रिणीचं घर आहे. तर त्यांच्याही घराचं काम चालू होतं तिकडे. तर हे बघा, आणि इथे 100 वर्षापूर्वीचं हे घर असेलच दगडाचं. शक्यतो असे घरं जास्तीत जास्त बघायला मिळत नाही, पण माझ्या माहेरात दोन ठिकाणी हे घर आहे 100 वर्षापूर्वीचे. तर आता आम्ही चाललो इथे कपडे आणायचे ते मुलांना, तर कपडे घेण्यासाठी चाललो होतो. तर माझ्या माहेरात कपड्याचे वगैरे सोनाराचे त्याचे भरपूर दुकानं आहे, बाहेर जायची गरज नाही. तर इथे माझ्या मम्मीला सगळे गावातले जेवढे ओळखीचे आहे तेवढे सगळेजण बोलतच होतं. तर मम्मीला माझी दीदी म्हणे, आई तुला किती सगळेजण बोलते. तर माझी मम्मी सगळ्याला बोलत बोलत तर आम्हाला 15-20 मिनटं लागली. हे बघा, किती छान मस्त असे घर आहे. तर चला, आम्ही आता आलो आहे दुकानामध्ये. आता दीदीला कोणता ड्रेस चॉईस होतो तर काय माहिती, तिचे ड्रेस चॉईस घ्यायची आवड वेगळीच आहे. तर हे बघा, आता तिला सांगितलं आहे तिने कसे कपडे काढायचे म्हणून त्या ताईंना, दुकानवाल्या ताईंना. तर ताईने अशी टॉप काढली, कुर्ती. तर तिला मीच, माझी मम्मी आणि मी बळजबरी हट्ट केला, यावेळेस कुर्ती वापरून बघ, कारण की तिला कुर्ती आवडत नाही, तिला टॉपच आवडतात. पण आम्ही तिला बळजबरी पसंत करायला लावलं. तर हे बघा, तर त्या ताई म्हणते असा लॉंग आज छोटा आहे, तर कोणता घ्यायचा.
तर इथे मस्त असे छान छान कलर होते कुर्तीचे. तर आम्हाला आवडत पोपटी. तर तिला हाच आवडा, शॉर्टच घ्यायचा म्हणती. त्या ताई म्हणता इतका शॉर्ट आहे. तर चला, आता आलो आम्ही घरी आणि दीदीला हा घेतलाय कुर्ती. तर हे बघा, आणि हर्षूला पण आणलेत कपडे. हर्षूबाई घरी होती म्हणून तिला पण घेतले. तिला थोडीशी तिच्यासोबत मजा केली का तुला नाही आणले कपडे, आईने दादूला आणि दीदीलाच घेतले. ते बघा, दादू पण दाखवतोय आणि एकदम साधे सिंपल कपडे घेतले. भरपूर असे नवीन कपडे झालेत. मुलांना पण म्हटलं नरम नरम कपडे घ्यावा. तर हे बघा, इथे हर्षूचे मस्त असे छान ड्रेस आहे, ग्रे कलरचा आहे. तर हर्षूचे पण खूप छान कॉटनचे कपडे आहे. हर्षू खुश झाली आणि आमच्या नणंदबाई त्याही त्या पण आल्या होत्या कपडे बघायला मुलांचे. तर त्यांना हर्षूचा ड्रेस खूप आवडला आणि दीदीला हा टॉप घेतला शॉर्ट. तर हे बघा. तर आज माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि कमेंट्स नक्कीच करा. कसा वाटला व्हिडिओ? तर हे बघा, माझ्या हर्षूबाईने कपडे घातले आणि किती खुश झाली. आणि लहान लेकरांचा कपडे काही पण त्यांना आणलं का तर खरंच खूप आनंद.